नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या प्रयत्नातून नेर शहराचा चेहरामोहरा बदलून टाकला. यवतमाळ अमरावती महामार्गावरून जाणाऱ्यांना असे वाटायला लागले की नेर हे गाव खेडे नसून शहर आहे. यवतमाळ जिल्ह्यात कुठल्याही तालुक्यात नगर परिषदेच्या तोलामोलाची इमारत नाही. ही इमारत भव्यदिव्य आहे, परंतु या नेर नगर परिषदेला अनेक समस्यांनी ग्रासले असल्यामुळे खग्रास ग्रहणाप्रमाणे नगर परिषद लुप्त होत चालली आहे. कुठल्याही कार्यालयात कुठल्याही पक्षाचे पदाधिकारी जातात तेव्हा तेथे गेलेल्या कार्यकर्त्यांचा मान सन्मान केला जातो, पाणी विचारले जाते, परंतु नेर नगर परिषदेला गेल्या 2 दिवसापासून पाण्याचा थेंबही नसल्याचे तिथलेच कर्मचारी घरूनच पाणी आणत असल्याचे नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. नगर परिषदेत महिलांसाठी शौचालयाची व्यवस्था नाही. शौचालय आहे तर त्या शौचालयाला शनी शिंगणापूर सारखे दरवाजे नाही. शौचालयाच्या नळाला पाणी नसल्यामुळे त्या परिसरात घाणच घाण दिसून येते. शौचालय हे महिलांसाठी आहे की पुरुषांचे आहे हे समजण्यासाठी दर्शनी भागात स्त्री पुरुषांचे चित्रण आहे. नगर परिषदेत भाड्याने असलेल्या दुकानातील महिलांनी स्वतःची होत असलेली कुचंबना सोडविण्याकरिता नेर नगर परिषदेच्या शौचालयाला स्वतःच्या स्वखर्चाने दारे बसवल्याची कबुली तेथील महिलांनी दिली. इंदिरा गांधी नाट्यगृहाजवळील शौचालयांबाबत न सांगितलेले बरे. या शौचालयात जमलेल्या घाणीमुळे तेथील तुटलेले दरवाजे उघडत नाही. अशा एक नाही तर अनेक समस्यांची पाहणी बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी केली व वरील समस्यांवर नेर नगर परिषदेच्या दुकानातील अनेक महिलांनी प्रतिक्रिया दिल्या. या समस्यांचे त्वरित निराकरण न झाल्यास भाजपचे कार्यकर्ते तीव्र आंदोलन करणार असा इशारा बीजेपीच्या महिलांनी दिला आहे. यावेळी बीजेपीचे तालुका अध्यक्ष अनिल राठोड, दिवाकर ढोके, बंटी तिवारी, आशिष खोडे, चेतन काळे, निलेश राठोड, प्रवीण जयस्वाल, दिनेश पांगारकर, प्रीतम गावंडे, कैलास मेहेर, वीना खोडवे, निवेदिता शर्मा व भाजपाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
नगर परिषद नेर बन गया है गंदगी का साम्राज्य। यहाँ की पहली फर्स्ट पायरी से अगर आप आते हैं तो आपको जहाँ वहाँ थूके हुआ दिखेगा। उसके बाद में यहाँ के वॉशरूम अगर आप देखेंगे तो आप पाँव भी नहीं रख सकते वहाँ, इतनी गंदगी है। अभी उसके वीडियोस आपको मिलने ही वाले हैं। सीओ साहब को कम से कम 10 बार पर्सनल मिलके मैंने बात कर चुकी हूँ कि आप इसकी गंदगी साफ करवाओ, यहाँ के दरवाजे टूटे हुए दरवाजे बदलवाओ। उनका हर बार मेरे को एक ही टॉपिक मिलता है कि ठीक है बदलवाता हूँ। कई बार तो मैं नगर परिषद में आने के बाद में वो ऑफिस में ही नहीं रहता, ऑफिस को लॉक दिखता है उनके, और कॉल करो तो बोलते हैं मैं अभी बाहर हूँ। उसके बाद में यहाँ का जो भी टॉपिक है, लेडीज़ें 10 बार गई, वो उन्होंने वहाँ भी ध्यान नहीं दिया। अगर इसके बाद में उन्होंने यहाँ की स्वच्छता का ध्यान नहीं रखा तो हम भारतीय जनता पार्टी की तरफ से तीव्र आंदोलन करेंगे।
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.